नाशिकच्या निफाड तालुक्यात भूताचं वास्तव असं मी नाही, तिथले लोकच म्हणतायत. कारण नाशिकच्या निफाड तालुक्यामध्ये शिरवाडे ते धामोरी गावच्या नदीकाठच्या रस्त्याजवळ एका माणसाला भूत दिसलं आणि त्या भूताने या माणसाला गंभीर मारहाण केली. त्याच्या पाठीवर जखमा देखील आहेत. त्याचे फोटो सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहेत. सोबतच एका भूताचा देखील फोटो व्हायरल होतोय आणि किंचाळण्याचे आवाज करणारे व्हिडिओ देखील व्हायरल होत आहेत. मात्र अशी कुठलीही घटना घडलेली नाही. याची पडताळणी केली तर अशी कुठलीही घटना तिथे घडलेली नाही. अनिसनं देखील म्हणजेच अंधश्रद्धा निर्मूलन समितीने देखील याची दखल घेतलेली आहे आणि या केवळ अफवा आहेत आणि या अफवांना कुठल्याही नागरिकांनी बळी पडू नये असं देखील त्यांनी सांगितलेलं आहे. सोबतच तिथल्या नागरिकांच्या देखील प्रतिक्रिया आलेल्या आहेत. त्या रस्त्यावर अशी कुठलीही घटना घडली नाही. सोशल मीडियावर या सगळ्या अफवा पसरवल्या जात आहेत आणि नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण केलं जात आहे. भूत वगैरे असं काहीही नसतं. सोबतच येत्या अमावस्येला अनिस तिकडे समाज प्रबोधन करणार आहे. लोकांच्या मनातून भीती घालून टाकण्यासाठी तिथे जागरूकता केली जाणार आहे, प्रबोधन केलं जाणार आहे. त्यामुळे अशा कुठल्याच अफवांवर तुम्ही देखील विश्वास ठेवू नका आणि जर कोणी घाबरले असतील त्या त्यांना हा व्हिडिओ शेअर करा.